उन्हाळ्याचा राजा आंबा केवळ चवीलाच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. चला तर मग आज आपण आंब्याचे काही आरोग्यदायी फायदे जाणून घेऊया. आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते आणि आपल्याला कोणत्याही संसर्गापासून वाचवते. आंब्यातील फायबर आपल्या पचनक्रियेला देखील मदत करते आणि बद्धकोष्ठता टाळते. तसेच ते आतड्यातील सूक्ष्मजंतूंची विविधता वाढवू शकते. आंबा व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करण्यासाठी मदत करतो, जे त्वचेची रचना, लवचिकता टिकून ठेवण्यासाठी महत्त्वाचे आहे. आंब्यांमध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात, जे मुक्त रॅडिकल्सला निष्क्रिय करतात आणि पेशी तसेच ऊतींचे नुकसान देखील टाळतात, ज्यामुळे गंभीर आजारांचा धोका देखील कमी होतो. आंबा व्हिटॅमिन एचा चांगला स्रोत आहे, जे निरोगी दृष्टीसाठी आणि रात आंधळेपणा टाळण्यासाठी आवश्यक आहे. अभ्यासानुसार आंबा खाल्ल्याने फायबरमुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि इतर जंक फूडच्या तुलनेत रक्तातील साखरेची पातळी अधिक चांगली वाढते. आंबा जरी फायदेशीर असला तरी तो नैसर्गिकरित्या साखर आणि कॅलरीमध्ये जास्त असतो, त्यामुळे तो खाण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर या उन्हाळ्यात आंब्याचा आनंद घ्या आणि निरोगी राहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.